हॅलो हां हां नमस्कार सर मी सरकार मान्य देशी दारू दुकानामधून साक्षी बोलते तुम्ही दारू प्यायला आता येऊ शकताय का रज आता थोडा टायमान आलो असतो की हां ॲक्च्युली काय झालं तुमचा दारू पिण्याचा टायमिंग संपलेला आहे त्यामुळे तुम्ही लवकर येऊन दारू पिलात तर बरं होईल नाही येते काय अडचण आहे मॅडम हां तुमचं मात्र असं झालंय बरं का कि ती गाडीची सर्व्हिसिंग संपल्यावर कसं ती मॅडम फोन करते की तुमची गाडी सर्व्हिसिंग लाली येऊन करून जाता का राव तसं तुम्ही काय अपडेट झालाय काय आता हो आमच्यात हे नवीन अपडेट आलेलं आहे की सरकारकडूनच अपडेट आहे की कुठलाच आमचा ग्राहक बिना दारू दारुपिता राहिला नाही पाहिजे बरोबर त्यांना सगळ्या सुखसोयी व्यवस्थित टायमिंग वर पोहोचल्या पाहिजेत म्हणून रिमाइंड करण्यासाठी तुम्हाला हा सर कॉल होता हायला एक नंबर काम झालंय म्हणजे आता मला भीती पुढं कळत जाईल की बाबा आपला दारु रुपयाचा टायमिंग आल्या कंपनीचा फोन येईल हो। काढचं नाही